सासूबाई चला येते मी.
नेमकं वड पूजायला चालल्यास ना तू?
होय, वड पूजायलाच चालले. का, काय झालं?
अगं सोनं नाणं घातली नाहीस, नटून थटून चालली नाहीस, अशी का चालल्यास? काय झालं?
हा, मी सोनं घालून जाती म्हणजे वड पूजायला आलेल्या बायका माझ्याच नवऱ्याला सात जन्म मागून घेतील की.
काय नवच.
अरे यशरुद्र, आवरा लवकर, झालं का नाही तुमचं? चल धर लवकर, युनिफॉर्म घाल.
मम्मी, आम्हाला डिस्टर्ब करू नको, आम्ही तिघा अभ्यास करणार आहोत.
काय अभ्यास करणार? अरे पण टाइम होतोय ना, आता 8:30 वाजलेत जायला. चला बरं लवकर लवकर आवरा तुमचं. आता मी टिफिन वगैरे भरले, चला. आवरलं का नाही तुझं? काय चाललंय आहे तिथं आतमध्ये कराली लोडबोड सुडबोड. तो चालला बघते ना, पाठव लवकर पोरं, उशीर होते. काय करते काय माहिती, मध्येच सार चालू झाली ह्या बाईची किर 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 किर. किती जरी आवरलं तरी आणि पोरांचं तरी आवरालं ना, हिचं मध्येच काहीतरी असतं ह्या बाईंचं. काय नाही, वैताग वैताग आले नुसतं पोरांचं. असं दप्तर सर्व आवरायचं, कपडे आवरून द्यायचं, टिफिन वगैरे भरायचं आणि काय नाही. आणि या बाईचं आपलं किर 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 असतं. चला यशरुद्र, आवरलं का नाही? पटपट बॅगा वगैरे माझं आवरून झालं, या लवकर. काय चाललंय तुमचं? चला तर पाहते.
समोसा समोसा लेलो, समोसा लेलो. समोसा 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 मस्त मस्त समोसा.
अहो तुमचं आवरलंय का?
हो, झालं झालं.
जाताना थोडस देवाच्या पाया पडून घ्या. देवाला म्हणा जरा चांगली बुद्धी दे.
मला आहे तुला देऊ मग.
होय ग, आजकाल पोरावनी काय भरोसा ठेवून चांगलं नाही बघ, पोरं लय फसवत्यात.
होय, पण माझा वाला तसा नाही, माझा वाला लय वेगळा आहे.
मग काय तुला अंडी देतोय तो?
अंडी द्यायला ती काय कोंबडी आहे का?
अहो मला सांगा, मी तुमची कोण?
बायको.
तुमचं घर कोण सांभाळतंय?
बायको.
तुम्हाला रोज जेवण कोण बनवून देते?
बायको.
सासूबाई रोज कुणाच्या नावानं खडे फोडते?
बायकोच्याच की.
शेजारची जी तुम्हाला रोज टुकू टुकू बघत्या ती तुमची कोण?
दुसरी बायको.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे?
माझे प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद आणि उच्च शिक्षण हे माझे न्यू हायस्कूलला झालेले आहे. आणि तुमचे?
माझं प्राथमिक शिक्षण हे फेसबुकवर आणि उच्च शिक्षणासाठी मी व्हॉट्सअपवर गेलो होतो. सध्या मी इंस्टाग्रामवर प्राध्यापक आहे.